या विश्वातील समस्त रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. हरिभक्त परायण भागवताचार्य बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करतायत आस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. बोध रामकथेचा या मालिकेत आता आपण एकतीसाव्या भागात प्रवेश करतो आहोत. या भागात गुरु शिष्य व वास्तव याचे वर्णन आले आहे. तपस्वी वाल्मिकीने शिष्य आणि गुरूंचे एका वेगळ्या नात्याची परिसीमा सर्ग सव्वीस ते एकतीस यामध्ये कथन केली आहे. प्रभू राम आणि मुनिश्री विश्वामित्र यांचा परस्परांवर असलेला विश्वास संबंध किती विलक्षण होता हे सत्य कल्पनातीत आहे. या तुलनेत आजचे गुरु शिष्य नाते व वास्तव पाहिले तर तुलना होऊ शकते. जागतिक शैक्षणिक परिस्थिती आणि जागतिक शिक्षण धोरणात आमूलाग्र परिवर्तन होत असताना दिसते. भारतीय संस्कृतीने जपलेली गुरुकुल शिक्षण पद्धती गोऱ्या कातड्याच्या नतद्रष्टांनी उखडून टाकली आणि इंग्रजी भाषेचे गारूड आमच्यावर लादले. स्वातंत्र्यानंतर आजही ते कायम आहे. वैश्विक ज्ञानसंपादन करण्यासाठी इंग्रजी माध्यम किंवा भाषा आवश्यक आहे याला दुमत असण्याचे कारण नाही. पण इंग्रजी वर्चस्वामुळे आमची देववाणी संस्कृत भाषा किती अंधकारात गेली आहे याचा विचार आम्ही करणार आहोत की नाही? वेदाचे ज्ञान हे संस्कृतमधूनच मिळू शकते आणि आजच्या तरुण पिढीला विज्ञानासह सर्व क्षेत्रात वेदनिर्मित संस्कृत भाषेतून मिळणारे ज्ञान हे इंग्रजी भाषेतल्या ज्ञानापेक्षा उंचीचे असेल हे मुळीच नाकारता येणार नाही. गुरु शिष्य यांच्या नात्यांच्या संदर्भात आजच्या परिस्थितीचे वर्णन करताना आम्ही संस्कृतचे भान ठेवले आहे आणि पाश्चात्य देशाच्या इतिहासाचे विस्मरणसुद्धा होत जाताना आम्हाला दिसते.
सम्राट सिकंदराचे गुरु अरस्तू यांच्या बाबतीत इतिहास असे सांगतो की गुरुची वंदनीय परंपरा किती महत्त्वाची आहे. अरस्तू हे एक महान तत्ववेत्ते होते. युनानचा बलसंपन्न सम्राट सिकंदर यांनी त्यांना गुरुस्थानी मानले होते. एके दिवशी हे गुरु शिष्य समुद्राच्या सफरीला निघाले. संकटाने व्यक्तिमत्वाची ओळख होते आणि नात्याच्या गुंफवणुकीचे ज्ञानही प्राप्त होते. काही अंतर समुद्रामध्ये जहाज गेल्यानंतर अचानक एक संकट आलं आणि वादळाने थैमान घातले. या वादळात हे गुरु शिष्य असलेली नौका दोलायमान होऊ लागली. सिकंदर हा सम्राट होता म्हणून तो त्या नावाड्याला म्हणाला, आधी माझ्या गुरुला वाचव. वादळाचा प्रकोप माजला असतानाही एका क्षणाचेही उसंत न घेता गुरु अरस्तू त्या नावाड्याला ओरडून म्हणाले, अरे हा युनानचा सम्राट होणार आहे, माझ्यापेक्षा तू त्याला आधी वाचव. गुरु शिष्याची आंतरिक श्रद्धा एखाद्या आत्मविश्वासावर अवलंबून असते, याची प्रचिती इथे येते. दोन्ही हात वर करून हा युनानचा भावी सम्राट सिकंदर जोर जोरात ओरडून नावाड्याला म्हणाला, माझे गुरु गेले तर इतका महाज्ञानी माणूस पुन्हा या जगाला मिळणार नाही. ते जर राहिले तर माझ्या पश्चात शेकडो सिकंदर निर्माण करू शकतात. गुरु आणि शिष्याची आत्मविश्वासाची ही अनुपम देणगी किती विलक्षण आहे. आज गुरु शिष्याचे नात्यांची शृंखला आपण जर पाहिली तर त्याचे कल्पना कल्पनातीत कल्पनेच्या बाहेर उदात्तीकरण झालेले दिसेल. वर्गातल्या बाकावर बसून विद्यार्थिनीला शिक्षण देणारा शिक्षकच तिच्या प्रेमात पडतो. कधी कधी तिच्याबरोबर अश्लील प्रसंग करतो. काही उदाहरणे अशी दिसतात की ते विद्यार्थिनीबरोबर विवाहबद्ध होतात. ग्लोबलायझेशनच्या युगात किंवा शिक्षण पद्धतीच्या उत्क्रांतीमुळे गुरु शिष्यांच्या नात्यात आमूलाग्र परिवर्तन तर झालेच झाले, पण त्या पवित्र नात्याच्या मर्यादा ओलांडून पापकर्माचे भागीदार होण्याचे दुर्भाग्य अलीकडच्या गुरु शिष्यात दिसून येते.
शिक्षण क्षेत्रात एन्जॉय ही संकल्पना वेगळ्या पद्धतीने उदयाला आली, त्याचा हा परिणाम आहे. शिक्षणाचे धडे गिरवले की संध्याकाळी मोठमोठ्या शहरात गुरु शिष्यांच्या मैफली रंगधुंद नादात पार्ट्या करत असतात. आज पाश्चात्य राष्ट्रात हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. दुर्दैवाने शिक्षण क्षेत्रातील गुरुशिष्य नात्याची परंपरा नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. महामूर्ख राजकर्ते सुद्धा याकडे डोळेझाक करतात, हे त्यावरही मोठे आश्चर्य. आमची संस्कृती श्रद्धेवर, विश्वासावर आणि समर्पण वृत्तीवर अवलंबून आहे. विद्यार्थ्याचे अध्ययन, गुरूंच्याबद्दल असलेला विश्वास आणि गुरुकडून व्यक्त न होणारी समर्पण भावना हा शिक्षण पद्धतीचा आकांत आहे. गुरु विश्वामित्र, गुरु वशिष्ठ आणि प्रभू रामचंद्र आणि तीन बंधू यांचे गुरु शिष्यांचे नाते आजही अजरामर का ठरले? तर कुटुंबातल्या वडीलधाऱ्यांचा असलेला धाक, गुरु शिष्यांबद्दल असलेला परस्परांवरचा विश्वास आणि गुरूंच्या जवळ होती ती समर्पण वृत्ती आज दिसते का हो? याचा गांभीर्याने विचार होणे गरजेचे आहे. माझे आदरस्थान असलेले श्री बलवंत सर नेहमी सांगतात, काही रामायण देह या संज्ञेवर आधारित आहेत. भावार्थ रामायणात ही संकल्पना शांतिब्रह्म एकनाथांच्या काव्यमय वाणीतून सातत्याने दिसून येते. देहाचे पावित्र्य गेलं की चारित्र्य शून्य होते. जेव्हा चारित्र्य शून्य होते तेव्हा परस्परांच्या विश्वासाचा अंत होतो. आज गुरु शिष्यांच्या नात्याचे हे वास्तव आहे. जय श्रीराम.